स्मारकांच्याही चार स्मारकं जे आहेत आपले, वसंतदादा पाटील स्मारक, बालगंधर्व स्मारक, क्रांतीवीर नागनाथ नायकवडी अण्णा आणि क्रांतीवीर दिलीबापू लाड यांच्या स्मारकाच्या मिटिंगा झालेल्या आहेत आता. त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये कार्ड वाटवण्याचा कार्यक्रम कसा झालेला आहे, काय अडचणी आहेत, त्याप्रमाणे सप्लाय ऑफिसर, प्रांत आणि तहसीलदारांना सूचना देण्यात आली की ताबडतोब युद्ध पातळीवरती कार्ड वाटपाचं काम झालं पाहिजे. त्याच्यानंतर पुनर्वसनाचा तालुका वाईज पुनर्वसन कुठं राहिले, किती त्याला पैसे पाहिजेत, त्याचा आढावा घेण्यात आलेला आहे. आणि टाउन बाउंड प्रोग्रॅम हा पुनर्वसनाचा सुद्धा आम्हाला एक्झिक्यूट करायचा आहे. त्यासाठी संबंधित पुनर्वसनाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्याच्या भागाचे इथं हजर आहेत, मिटिंगला आलेले आहेत, त्याचाही आढावा आम्ही घेतला. आता दुसरा याच्यानंतर ती मिटिंग होईल. लँड ॲक्विजिशन खूप झालेलं आहे, पण लोकांना पैसे मिळाले नाही. तर ते पैसे इथं आहेत, का मिळाले नाहीत याचा आम्ही निर्णय घेतो. त्यानंतर यशवंतराव चव्हाण जन्मशताब्दीच्या निमित्तानं देवराष्ट्राला आम्ही 10-12 कोटी दिलेले होते. त्यासाठी कलेक्टर, CO, झेडपीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, PWDचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आम्ही देवराष्ट्राला जाऊन आलो, कामाची पाहणी केली. आता ACला सांगितलं, मला तिथे क्वालिटीच्या बाबतीत जरा डाऊट आला की क्वालिटी इतकी व्यवस्थित नाही, तर ACला मी आता सूचना दिल्या की तुम्ही जाऊन बघून या. प्रश्न गाजला. आता शेवटी नदीच्या काठालाच ते काम त्याचं झालं. 50 लाख आम्ही दिलेले, त्याचं युटिलायझेशन सर्टिफिकेट आल्यानंतर पुढचा खर्च होईल. दिले झाले ना. त्याच्यानंतर गदी माडगुळकरांचं स्मारक आता पूर्ण झालेलं आहे. नाना पाटलांचं स्मारक सुद्धा आता पूर्ण केलेलं आहे. वि स पाग्यांचं नेमकं स्मारकाचं काय झालं का, त्या कमिटीत मी कसं नाही, मला आश्चर्य वाटलं.